मला तर ही मूर्ती सगळ्यात खूप आवडली. Ganpati bappa मोरया, हर हर महादेव. अप्रतिम. या मूर्तीचं काम बघा काय केलेलं आहे. म्हणजे सोंडेवरती असणाऱ्या ज्या लहान सहान ज्या काही खुणा आहेत ना, त्या सुद्धा एवढ्या परफेक्ट दाखवलेल्या आहेत. अप्रतिम काम. तर मंडळी, स्वप्नील आर्ट हे आपल्या वरळी बीडीडी चाळ क्रमांक चोवीस आणि पंचवीसच्या जवळ होतं, परंतु बीडीडी चाळचं रिडेव्हलपमेंट असल्यामुळे, रिडेव्हलपमेंटचं काम सुरू असल्यामुळे स्वप्नीलने आपला संपूर्ण गणपती हे वरळी पोलीस कॅम्प इथे त्यांनी तिथे हलवलेले आहेत. तर आता आपण स्वप्नील आर्ट्स याचे गणपती पाहण्यासाठी आपण वरळी पोलीस कॅम्प येथे जाऊया. हे बघा, हे संपूर्ण आहेत ना बीडीडी चाळचं इथे हे तोडकाम सुरू आहे, त्याच्यामुळे मूर्त्यांना धोका पोचू शकतो, काही काही होऊ शकतं. त्याच्यामुळे त्यांनी संपूर्ण आपला गणपतीचा सेटअप हा वरळी पोलीस कॅम्प इथे केलेला आहे. तर चला आपण तिकडे जाऊयात. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत वरळी पोलीस कॅम्पमध्ये. तर वरळी पोलीस कॅम्पला अशासाठी आलो आहे, तर आपल्या वरळीतीलच एक मुलगा आहे स्वप्नील आर्ट्स, यांनी इथे सुंदर असे Ganpati bappa मूर्त्या यांनी इथे बनवल्या आहेत आणि त्या गणपती इथे त्यांनी विक्रीसाठी म्हणून ठेवलेले आहेत. तर आपण ते तुम्हाला दाखवण्यासाठी आपण येतोय. स्वप्नील आर्ट्स हे वरळी बीडीडी चाळमध्ये होतं, परंतु बीडीडी चाळ क्रमांक चोवीस आणि पंचवीस नव्याने नूतनीकरण होत आहे, सगळं रिडेव्हलपमेंटचं काम चाललं आहे, त्यामुळे मूर्त्यांना धोका होऊ शकतो म्हणून स्वप्नीलने आता वरळी पोलीस कॅम्प इमारत क्रमांक ए ब्लॉक या ठिकाणी त्यांनी संपूर्ण आपला Ganpati bappa इथे आणून ठेवलेले आहेत. तर चला आता आपण इथे पोहोचलोय. हे बघा, ही आहे ना, ही आहे ए ब्लॉक आणि या ए ब्लॉकच्या आपण इथे आलोय. अगदी साईबाबा मंदिर आणि श्रीकृष्णाचं मंदिर या मंदिराच्या मागच्या साईडला असणारं हे स्वप्नील आर्ट्स. जर तुम्हाला यायचं असेल तर सांगितलेल्या ॲड्रेसवरती किंवा इथे जे स्क्रीनवरती तुम्हाला जे बॅनरवरती जे नंबर दिसत आहेत त्याच्यामध्ये तुम्ही फोन करून इथे येऊ शकता, अगदी ए ब्लॉकच्या इथे स्वप्नील आर्ट्स. चला तर तुम्हाला आतमध्ये जाऊन मी आता Ganpati bappa दाखवतो.
ही मूर्ती बघा किती छान आहे. नाखवा, आगरी कोळ्यांचा राजा, सुंदर बाप्पाची अशी एक मूर्ती बनवलेली आहे. सगळ्याच मूर्त्या अप्रतिम आहेत. किती बारकाईने काम केले बघा. या मूर्तीला जे धोतर नेसवलंय ना, अप्रतिम. आणि फेटा बघा किती सुंदर काम आहे. ही मूर्ती बघा, अप्रतिम, काय काम केलंय मूर्तीमध्ये, खूपच सुंदर. काय मूर्त्यांचं काम केलंय, अप्रतिम आहे. आणि सगळ्या मूर्त्या आहेत ना ह्या शाडू मातीपासून बनवलेल्या आहेत, हँडमेड मूर्त्या आहेत, अप्रतिम मूर्त्या आहेत. जर कोणाला घ्यायच्या असतील ना तर एकदा नक्की स्वप्नील आर्ट्स या स्टुडिओला आपल्या वरळीमध्ये नक्की भेट द्या. अप्रतिम मूर्त्या बनवल्या आहेत, सगळ्याच मूर्त्या जबरदस्त आहेत. प्रत्येक मूर्तीची जी काय कलाकुसर केले ना काम, फेटा, तिचं धोतर आणि जे काय तिला हिरे वगैरे लावलेत ना, अप्रतिम. सुंदर मूर्ती, सुंदर, अप्रतिम मूर्ती आहे. मूर्तीचे डोळे बघा, अप्रतिम. धोतर बघा कशा पद्धतीने नेसवलं आणि फेटा बघा किती सुंदर लावलेला आहे. सगळ्याच मूर्त्या खूप सुंदर आहेत. ही मूर्ती बघा, गजमुख असणारी ही मूर्ती, वा काय काम केलंय.
हे गणपती बाबा, हे Ganpati bappa बघा किती शांत बसलेले आहेत. अप्रतिम अप्रतिम. हा उंदीर मामावर बसलेला गणपती बघा किती सुंदर आहे. वा, क्या बात आहे. अशा मूर्त्या आहेत ना तुम्हाला संपूर्ण लालबागमध्ये सुद्धा बघायला भेटणार नाही, एवढ्या सुंदर मूर्त्या यांनी इथे साकारलेल्या आहेत. आणि मला वाटतं या सगळ्या मूर्त्या आहेत ना पेनवरून येतात. मला वाटतं स्वप्नील आर्टचे स्वप्नील आणि यांचा भाऊ इथे आता आलेला आहे, आपल्याला तो थोडक्यामध्ये माहिती देईलच. चला आपण आता त्याच्याकडून आपण थोडी माहिती घेऊया की गणपती यांनी इथे कशा पद्धतीने बनवले आणि कोणकोणत्या प्रकारचे गणपती आहेत म्हणून. तर मंडळी आता आपल्यासोबत आहेत हर्ष, जे स्वप्नील आर्ट स्टुडिओचे सर्वे सर्व आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की स्वप्नील, या ज्या आत्ता मातीच्या मूर्त्या आणि पीओपीच्या मूर्त्या आहेत तर याच्यामध्ये ना बराचसा फरक दिसतोय.
येस.
म्हणजे याच्यामध्ये जो शार्पनेसपणा आहे ना, म्हणजे मातीच्या मूर्त्यांमध्ये आणि पीओपीच्या मूर्त्यांमध्ये तसं बघायला गेलं तर एवढा काही जास्त फरक दिसून येत नाहीये.
हं, हं,
म्हणजे या संपूर्ण हातानेच बनवल्या आहेत त्या मूर्त्या, संपूर्ण मातीच्या आणि पीओपीच्या.
हं. येस येस मातीच्या संपूर्ण मूर्त्या. हां. पीओपीच्या आपण साच्यामध्ये हे करतो आणि मातीच्या अर्ध्या साच्यामधल्या आणि अर्ध्या.
बरं, आणि कारण काम एवढं जबरदस्त झालेलं आहे ना त्यांचं, खूपच सुंदर. आणि या संपूर्ण मूर्त्या आहेत ना तो हर्ष, या पाटावरती आहेत, तर याचं कारण काय आहे काय?
हं. हो. अ, आपण मोस्टली सगळ्या मातीच्या मूर्त्या हाताने ज्या बनवल्या आहेत सगळ्या त्या पाटावरती बनवतो, कारण की अ, मूर्ती देताना पाटावरती तिला थोडा जरी धक्का लागला तरी मातीची मूर्ती खूप हल हलकत असते.
बरोबर, अगदी ती नाजूक असते, सांभाळून आपल्याला ती कॅरी करायला वगैरे आणि न्यायला वगैरे आपल्याला ती बरी पडेल.
हां, तर हो, बरी पडते. तर ती लोकांना थोडं सोपं पडावं म्हणून त्यासाठी.
त्याच्यासाठी त्या म्हणजे विथ पाटासकटच आपण देणार, म्हणजे पाट आणायची गरज नाहीये.
येस.
म्हणजे खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे ही मूर्ती बघा ना तुम्ही, एवढं तिचं काम जबरदस्त केलेलं आहे ना, म्हणजे असं वाटतं की खरंच Ganpati bappa इथे बसलेत की काय. खूप सुंदर. आणि हा जो गणपती आहे ना, हा नेमका कोणत्या वेशामध्ये केलेला आहे?
हा अघोरी रूपातला आहे गणपती.
अच्छा, अघोरी रूपामध्ये केलेला आहे. खूप सुंदर काम केलं आहे, जबरदस्त. म्हणजे असं वाटतं ना की आत्ताच हा गणपती बाप्पाला घेऊन जावं. आणि हा जो आहे ना, हा मला वाटतं हा लालबागचा गणेश गल्लीचा असं मला वाटतं है ना.
नाही हा. येस.
हा गणेश गल्लीचा असा जो सुरुवातीची जी मूर्ती होती ना गणेश गल्लीची, ही त्या पद्धतीने बनवली. म्हणजे खास कोणी सांगितलंय का ही मूर्ती बनवा अशी?
नाही, दरवर्षी आपल्याला विचारतात, तो म्हटलं या.
वेगळं काहीतरी आपण देण्याचा प्रयत्न करतो.
हां. दरवर्षी आपण.
जबरदस्त. आणि हे फेटे वगैरे सगळे तुम्हीच हे केलेत ना, की स्पेशल कोणाला तुम्ही तुम्हीच स्वतः तूच बनवले?
हो. येस.
खूप सुंदर.
तर स्वप्नील, आपला ना वरळी बीडीडी चाळ क्रमांक पंचवीस जवळ आपला आपण सुरुवातीला आपला मंडप टाकला होता, पण बीडीडी चाळ क्रमांक पंचवीस आणि तिथे आता सध्या बीडीडी चाळचा रिडेव्हलपमेंट असल्यामुळे मूर्त्यांना काही धक्का लागू नये या हेतूने आता आपण वरळी पोलीस कॅम्पमध्ये आपण घेऊन आलोय.
हो हो. धक्का लागून कॅम्पमध्ये आलो.
तर इथे जर यायचं असेल कोणाला मूर्ती घेण्यासाठी तर तू इथला ऍड्रेस सांग ना जरा.
हो. येस. आपलं हे जे आहे आत्ताचं वर्कशॉप ते वरळी पोलीस कॅम्प ए ब्लॉककडे, ते बाहेरच दत्त मंदिर आहे तुम्हाला तिकडे वरळी सीफेसला जायच्या रोडला तुम्ही जर लागलात तिकडनं एक थोडासा छोटासा लेफ्ट आहे, तो लेफ्ट मारून जर वरळी पोलीस कॅम्पात आलात तर सुरुवातीलाच ए ब्लॉक आहे.
बरं बरं.
तर तिकडे तुम्ही कोणालाही विचारलं तर साईबाबांचं मंदिर किंवा दत्त मंदिर विचारलं तरी तुम्हाला लोक गाईड करतात.
आणि साईबाबांचं मंदिर आहे, अगदी साईबाबा मंदिर आणि दत्त मंदिर त्याच्याबरोबर मागे असणारे ए ब्लॉक आपण. पण खरंच मूर्त्या एवढ्या सुंदर आहेत ना. आणि हे किती दिवस ठेवणार आहे तुम्ही? गण गणेश चतुर्थीच्या गणेश चतुर्थीपर्यंत आहे.
गणेश चतुर्थीच्या आधीपर्यंत अठ्ठावीस तारीख.
मग जर कोणाला जर बुकिंग करायचे ना, खरंच गणपती असे गणपती आहेत ना, मी लालबागमध्ये सुद्धा पाहिले नाहीत. मी लालबागला गेलो होतो, पण काम एवढं परफेक्ट आहे आणि एवढं सुंदर आणि कलाकुसर केले ना, खास करून त्यांचे धोतर आणि त्यांचे जे फेटे वगैरे बांधलेत ना, खरंच म्हणजे अशा मूर्त्या मी खरंच नाही पाहिल्या कुठे. मला वाटतं त्रिमूर्ती आर्ट्स म्हणून जे शिंदे आहेत, विशाल शिंदे, त्यांच्याकडे मी अशा मूर्त्या पाहिल्या होत्या. म्हणजे त्यांच्या तोडीच्या या सगळ्या मूर्त्या आहेत. म्हणजे पेनवरून वगैरे काय येतात का याच्यामध्ये मूर्त्या?
हो, आपला जो आपला मेन वर्कशॉप आहे तो पेण अमरापूरला आहे.
ओके, पेन अमरावती.
तिथे आपल्या सगळ्या मूर्त्या बनवण्यापासून.
बऱ्यापैकी मोठा कारखाना तुमचा मला वाटतं पेनला आहे.
येस.
खूप छान, खूप सुंदर. धन्यवाद हर्ष, माहिती दिल्याबद्दल. Thank you. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा जर मूर्ती बुक करायची असेल तर आपण स्वप्नील आर्टच्या या स्टुडिओला नक्की भेट द्या आणि आपली मूर्ती तुम्ही लवकरात लवकर बुक करा. वरळी पोलीस कॅम्पमध्ये इमारत क्रमांक ए ब्लॉक, या ए ब्लॉकच्या मागे असणार हे स्वप्नील आर्ट्स हा स्टुडिओ आहे आणि इथे येऊन तुम्ही आपल्या गणपती बाप्पाची बुकिंग लवकरात लवकर करा, कारण आता वेळ खूप कमी आहे. अवघा दोन महिने सुद्धा म्हणता येणार नाही, त्यापेक्षाही कमी वेळ आता राहिलेला आहे. तर या Ganpati bappa पहा, खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि आपला Ganpati bappa आपण घरी घेऊन जा. तर मंडळी, आजचा हा गणपती बाप्पाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, इथल्या सुंदर सुंदर Ganpati bappa मूर्त्या कशा वाटल्या हे आपण आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, हा मी ब्लॉग आता इथे थांबवतो. Ganpati bappa Morya, Mangalmurti Morya. Bye bye.